पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे संशोधक, प्रसिद्ध कवी आणि सोलापूर सोशल असोसिएशन उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आसिफ इक्बाल अब्दुल सत्तार शेख यांना पीएच डी पदवी प्रदान करण्यात आली. संशोधन मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर गौस अहमद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बालसाहित्याच्या प्रचार आणि प्रसारात गुलबुटे मासिकाच्या योगदानाचा अभ्यास या विषयावर आपला शोधनिबंध पूर्ण केला. आज सोलापूर विद्यापीठात मानव विद्या विभागाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत कोरे यांच्या अध्यक्षतेखाली पीएच डी व्हायवा आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर सरदार पाशा हे बाह्य परीक्षक म्हणून उपस्थित होते. संशोधक मार्गदर्शक डॉक्टर गौस अहमद शेख यांनी प्रास्ताविक करताना या संशोधन प्रकल्पाचे महत्त्व नमूद करताना उर्दूतील बालसाहित्यावरील संशोधनाची गरज व्यक्त केली. संशोधन अभ्यासक आसिफ इक्बाल यांनी त्यांच्या संशोधन विषयासंदर्भात सविस्तर मांडणी केली आणि सर्व पाहुण्यांना आणि तज्ज्ञांच्या प्रश्नांना तर्कशुद्ध उत्तरे दिली. परीक्षक डॉक्टर सरदार पाशा यांनी आपले निरीक्षण नोंदवताना सांगितले की आसिफ इक्बाल यांचा शोध निबंधास अकादमिक आणि सांस्कृतिक मूल्य आहे. हे शोध निबंध पुस्तक रूपात प्रकाशित झाला पाहिजे. अध्यक्ष डॉक्टर वसंत कोरे यांनी डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पदवी जाहीर करताना संशोधन विषयाचे कौतुक केले, अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी आसिफ इक्बाल यांनी कुलगुरू डॉक्टर प्रकाश मानवर, डॉक्टर दायमा व इतर सहकाऱ्यांचे आभार मानले. इतिहास अभ्यासक सरफराज अहमद, प्राध्यापिका आयशा पठाण, मुश्ताक गदवाल, शेख मोईज अहमद, इरफान पटेल, आकिद शेख, निखत शेख, तस्किन कलबुर्गी, रेहाना शेख, कुदसिया मनियार, शबाना काझी, रिजवाना प्यारे, फबिया मुंडेवाडी, जुबेर शेख, सी ए मौलाना शेख, डॉ डॉक्टर इक्बाल धोटेगर, प्रोफेसर तस्लीम वड्डू, एजाज मंजूर आलम, अल्ताफ कुडले, सय्यद शाहवाईज अली हसन, अब्दुल्ला शेख, अब्दुल रहमान शेख, सफा शेख आदी उपस्थित होते. या यशाबद्दल सोशल कॉलेज संशोधन केंद्रातर्फे सत्कार करून प्राचार्य डॉक्टर इजा तांबोळी, डॉक्टर जैनुद्दीन मुल्ला, डॉक्टर आसमा खान, जैनुद्दीन पटेल यांनी शुभेच्छा दिल्या.